साली ना हो, ओ ससुराल ससुराल ही क्या जिसमें साली ना हो, ओ महफिल महफिल ही क्या जिसमें ताली ना हो, जिसमें ताली ना हो. ऐका हो ऐका, ताई बाई अक्का. आम्ही इथं काही घ्यायला आलेलो नाही, आम्ही इथं आलोय जनजागृती करायला.
पण कोणती जनजागृती करायची तुम्हाला?
ऐका हो ऐका, संत मुक्ताबाई महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आपल्या समोर सादर करीत आहे पथनाट्य.
महिला सुरक्षा काळाची गरज, महिला सुरक्षा काळाची गरज.
आओ.
आओ आओ पास आओ, देखो देखो नाटक देखो. आओ आओ पास आओ, देखो देखो नाटक देखो. सुनो सुनो मेरी आवाज, समाज के लिए जरूरी है मेरी आवाज.
सुनो सुनो मेरी आवाज, समाज के लिए जरूरी मेरी आवाज. हर लड़की
की सुरक्षितता घर घर पहुंचे मेरी आवाज, घर घर पहुंचे मेरी आवाज. अहो, आपल्या घरातील मुली तर सुरक्षित आहेत ना, मग या नाटकाची काय गरज? तुम्ही आधी हे ऐका.
आजच्या बातम्या. आज कोलकात्यामध्ये महिला डॉक्टर यांचा बलात्कार करून हत्या करण्यात आली व बदलापूर येथे दोन शाळेतील मुलीच्या, चिमुकल्या मुलींच्या लैंगिक शोषण करण्यात आले.
बघितला, याच कारणाने आज आपल्याला पाहायचं आहे पथनाट्य. 1857ची झाशीची राणी आपण सर्वांनाच माहिती आहे. तर पाहूयात आजची राणी व तिची असुरक्षित कहाणी. प्रसंग 1.
अरे भाषा.
बोल भाषा, काय म्हणतो?
काय नाही, हे बघ अर्ची आली अर्ची.
टन टना टन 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 तारा चलती है क्या 9 से 11.
सपने देखना अच्छी बात है, लेकिन मेरे सपने देखना ये तो सही नहीं है. मला तू आवडत नाही, कितीदा सांगू तुला?
तुला बोललो ना, चल माझ्यासोबत.
अरे भाषा, हिने तर तुला चार चौकात मारलं, तुझा अपमान केला. तिला सौंदर्यावर खूप नाज आहे. हे घे ऍसिड आणि जाळून टाक तिचा चेहरा.
तू परत आला?
तुला शेवटचं सांगतोय, शेवटचं.
कितीदा सांगू तुला, जा इथून निघून. आ, वाचवा मला, वाचवा. आ.
चला.
जला दिया समाज की बेटी को, जला दिया, जला दिया रे जला दिया, समाज की बेटी को जला दिया.
हे तोंड घेऊन मी समाजात जाऊ नाही शकत, त्यापेक्षा मी माझी हत्याच करते.
बघितलं, तिची काही चूक नसताना तिला आत्महत्या करावी लागली. मुलगी जळते हो भर दिवसा, मुलगी होरपते हो भर दिवसा.
प्रसंग दुसरा.
गाडी निघाली, गाडी निघाली.
कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली. गाडी निघाली, गाडी निघाली, कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली.
तुम्ही थोडं व्यवस्थित नाही का थांबू शकत? केव्हापासून बघते मी, कधी इकडे पडताय तुम्ही, कधी तिकडे पडताय.
अहो मॅडम, बसमध्ये धक्काबुक्की चालूच असते थोडी.
शाळा असो वा कॉलेज, बस असो वा ऑफिस, नारी नाही हो कुठेही सुरक्षित.
असं का घडतंय माझ्यासोबत? काय गुन्हा केलाय मी? कोणता गुन्हा केलाय मी?
कारण तू मुलगी आहेस मुलगी, मुलगा नाही. कारण तू मुलगी आहेस मुलगी, मुलगा नाही. अहो, असुरक्षितता याचा उपाय हाच तर नाही ना की आपण मुलीला जन्माला येण्याआधीच मारून टाकायचं.
अहो, मुलीला जन्माला आणा व तिला सूर सक्षम आत्मनिर्भर बनवा. बघायची आपल्याला एक धाडसी वाघीण. चला तर मग बघूया.
आरंभ
है प्रचंड बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी को तुम गुहार दो.
आन बान शान या
की जान का हो जान, आज एक दुश्मन पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
मन करे सो प्राण ले,
जो मन करे सो प्राण ले,
वही तो एक सर्वशक्तिमान है. मन करे सो प्राण ले, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक
सर्वशक्तिमान है.
आरंभ है
प्रचंड.
मौत कहे नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज
जंग की घडी
तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड.
महाराष्ट्र सरकारचा नवा निर्णय, मोफत राईट योजना. महिला पोलीस हेल्पलाईन क्रमांक 1091 या कॉलवर तुम्ही कॉल करू शकता व वाहन मागवू शकता. अहो, एक वेळ मुलाला ना शिकवू नका, परंतु तिला स्वतःची सुरक्षा तिला स्वतः करायला शिकवा. तिला जुडे कराटे करायला शिकवा व सक्षम व आत्मनिर्भर बनवा.
महिलांचा कराल सन्मान,
तरच बनेल देश महान.
देशासाठी गौरवाची बाब.
महिला सुरक्षेची करा सुरुवात.
महिलांचा कराल सन्मान,
तरच बनेल देश महान.
देशासाठी गौरवाची बाब.
महिला सुरक्षेची करा सुरुवात. धन्यवाद.